उद्धव ठाकरे यांनी सगळ्या मंत्र्यांची आणि आमदारांची एक तातडीची बैठक बोलावलेली आहे. 6 एप्रिलला ही बैठक होणार असं कळतंय. ऋत्विक भालेकर आपल्याबरोबर आहे. ऋत्विक, काय माहिती?
प्राजक्ता, गुरुवारी संध्याकाळी 6ला मंत्र्यांची आणि आमदारांची एकत्रित बैठक उद्धव ठाकरे यांनी बोलावलेली आहे.
हम्म
ही बैठक या अर्थाने महत्त्वाची ठरणार आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून आमदारांमध्ये आणि मंत्र्यांमध्ये सुप्त संघर्ष सुरू होता.
हम्म
त्यानंतर अनेक बैठका झाल्या, मात्र त्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या अशा वेगवेगळ्या बैठका होत्या.
हम्म
आता या एकत्रित बैठकीमध्ये नेमकं काय ठरणार आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण प्राजक्ता, 2 दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे हे मंत्रिमंडळात फेरबदल करणार असल्याची बातमी आलेली होती आणि ही बातमी आल्यानंतर आता नेमकं या अर्थाने काही पावलं उचलली जात आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म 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 हम्म.
प्राजक्ता,
मात्र गेल्या काही दिवसात आमदारांनी जी नाराजी व्यक्त केलेली होती नेत्यांबद्दलची, त्याचंही यामागे कारण असू शकतं?
निश्चित ज्या अर्थी आमदारांचा समान वाटप निधीचा प्रश्न असेल किंवा मंत्र्यांची असमाधानकारक कामगिरी असेल आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकांमध्ये जो फटका शिवसेनेला बसला, या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदारांनी सातत्याने मंत्र्यांच्या कामगिरीबाबत नाराजी व्यक्त केलेली होती आणि आता या दिशेने काही चांगले बदल घडतील असं सूचक वक्तव्य हे उद्धव ठाकरे यांनी आमदारांकडे केलेलं होतं आणि याच दिशेने आता पावलं पडतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
हां. हम्म हम्म हम्म. अच्छा. ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.